नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्त्रियांनी गुरुचरित्र वाचावे का? श्री गुरुचरित्र वाचन पारायण महिलांनी केले तर चालते का? गुरुचरित्र हा एक पवित्र आणि महत्त्वाचा ग्रंथ आहे, ज्याला वेदांइतकंच महत्त्व आहे. मात्र स्त्रियांनी गुरुचरित्र वाचावे का यावर नेहमीच चर्चा होत आली आहे. पारायण करताना विशिष्ट नियम आणि शुचिता पाळावी लागते आणि याबाबतीत स्त्रीधर्मामुळे काही अडथळे निर्माण होऊ शकतात. शास्त्रानुसार स्त्रियांनी वाचनाऐवजी गुरुचरित्र ऐकावे असे सुचवले जाते. यामागे कारण म्हणजे स्त्रियांच्या जीवनातील काही नैसर्गिक प्रक्रियांमुळे, जसे की मासिक पाळी किंवा इतर कारणे, पवित्रता भंग होऊ शकते. गुरुचरित्र वाचनासाठी संकल्प, नियम आणि विशिष्ट पद्धतींचे पालन अनिवार्य मानले जाते. अशा स्थितीत स्त्रीधर्माच्या कारणांमुळे या नियमांमध्ये अडथळा येण्याची शक्यता असते. यावर एक महत्त्वाचा विचार पुढे येतो, प्रत्येकाने आपापला धर्म पाळावा. स्त्रियांनी स्त्रीधर्माचे पालन करावे, तर पुरुषांनी पुरुषधर्म. हे नियम पाळताना शास्त्रांचे आदर ठेवणे आणि श्रद्धेने वर्तन करणे महत्त्वाचे आहे. नियम मोडून जे करायचे नाही ते का करावे असा प्रश्नही काही विचारवंत उपस्थित करतात. अर्थात याचा अर्थ असा नाही की महिलांना आध्यात्मिक प्रगतीचा अधिकार नाही. जर नियम पाळणे कठीण असेल तर गुरुचरित्र ऐकणे हा एक उत्तम पर्याय ठरतो. ऐकण्यामुळेही त्या पवित्र ग्रंथातील आध्यात्मिक संदेश मनात रुजतो आणि श्रीगुरूंची कृपा लाभते. स्त्रियांच्या शरीरातील नैसर्गिक रचना, विशेषतः अंडकोश, मंत्रांच्या सामर्थ्याने किंवा उच्चाराने प्रभावित होऊ शकतो असे शास्त्र सांगते. त्यामुळेच स्त्रियांना बीजमंत्रांचा अभ्यास किंवा त्यांचा उच्चार टाळायला सांगितले जाते. पारायणासाठी आवश्यक असलेले संकल्प आणि शुचिता या गोष्टी पाळणे कठीण असल्याने वाचनाऐवजी श्रवणाला प्राधान्य देण्याचा सल्ला दिला जातो. तथापि वैदिक काळातील गार्गी, मैत्रेयी यांसारख्या ब्रह्मवादिनी स्त्रियांनी मात्र आपल्या तपस्येने आणि ज्ञानाने स्वतःचे स्थान प्रस्थापित केले होते. त्यांनी वेदाध्ययन, शास्त्रार्थ आणि मंत्रसिद्धी यामध्ये प्रावीण्य मिळवले होते. उदाहरणार्थ, गार्गीने शास्त्रार्थामध्ये पुरुषांना लाजवले होते, तर मैत्रेयीने आध्यात्मिक ज्ञानात गगनभरारी घेतली होती. मात्र त्या काळातील संस्कार, जीवनशैली आणि परंपरा आजच्या काळातील स्त्रियांसाठी प्रत्यक्षात आणणे कठीण आहे.
आजच्या काळात स्त्रियांनी गुरुचरित्राचे वाचन टाळून ऐकण्यावर भर द्यावा असे शास्त्र सुचवते. श्रवणानेही आध्यात्मिक लाभ मिळतो आणि शास्त्रानुसार नियमांचे पालनही होते. श्रद्धा, शिस्त आणि शास्त्रनियमांचे पालन हेच खरे अध्यात्माचे आधारस्तंभ आहेत. त्यामुळे स्त्रियांनी आपल्या श्रद्धेला योग्य दिशा देत गुरुचरित्राचे श्रवण करणे हा अधिक समतोल मार्ग आहे. वैदिक काळातील स्त्रियांना अद्वितीय महत्त्व होते आणि त्यांचे योगदान खरोखरच प्रेरणादायी आहे. त्या काळात स्त्रियांना केवळ ज्ञानाची ओढच नव्हे, तर आध्यात्मिक अधिकारही मिळालेले होते. उदाहरणार्थ, सूर्या नावाची ब्रह्मवादिनी ऋषिका अत्यंत आदरणीय होती. अगस्त्य ऋषींची पत्नी लोपामुद्रा सती हे देखील त्यांच्या पतीबरोबर सुप्तांचे दर्शन घडवून आणणाऱ्या थोर स्त्रियांपैकी एक होत्या. आजच्या काळात जर स्त्रियांमध्ये वेदशास्त्र अध्ययन करण्याची क्षमता, शास्त्रनिष्ठ ज्ञानाची जिज्ञासा आणि नियमांचे पालन करण्याची तयारी असेल, तर त्यांना गुरुचरित्र वाचण्यास किंवा सप्तशतीसारख्या ग्रंथांचे पारायण करण्यास हरकत नाही. विशेषतः जर स्त्रियांची रजोनिवृत्ती झाली असेल, ज्यामुळे विटाळाचा प्रश्न उद्भवत नाही, तर अशा स्त्रियाही शास्त्रानुसार पारायण करू शकतात. तथापि पारंपरिक दृष्टिकोनातून स्त्रियांनी गुरुचरित्र वाचण्याऐवजी ते ऐकावे असा सल्ला दिला जातो. कारण शास्त्राचे नियम पाळणे आणि धर्माचे पालन करणे हे आध्यात्मिक साधनेचा गाभा मानले जाते. गुरुचरित्र ऐकल्यानेही त्याचा आध्यात्मिक लाभ मिळतो आणि श्रीगुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. आमच्या चॅनलवर उपलब्ध गुरुचरित्राचे श्रवण हा उत्तम मार्ग आहे. श्रीगुरूंच्या कृपेचा लाभ घेण्यासाठी आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी सर्व माता आणि भगिनींना विनंती आहे की त्यांनी गुरुचरित्र ऐकण्याकडे प्राधान्य द्यावे. यासाठी आमच्या चॅनलवर उपलब्ध गुरुचरित्राचे श्रवण हा उत्तम मार्ग आहे. श्रद्धा, नियम आणि संयम यांसह केलेले श्रवणही श्रीगुरूंच्या कृपेस पात्र ठरते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या परिवार व मित्रजनांसोबत लगेच शेअर करा. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.